नमस्कार मंडळी, मी राणू नगरी ठसका या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज आपण रव्यापासून मिनी इडलीची रेसिपी बघणार आहोत, जी करायची पद्धत एकदम साधी आणि सोपी आहे. इथे मी पोहे घेतलेले आहेत. आता या पोह्यांमध्ये पाणी घालायचं आणि स्वच्छ दोन ते तीन पाण्याने हे पोहे धुवून घ्यायचे. बऱ्याचदा काय होतं, पोह्यांमध्ये थोडीशी माती असते, त्यामुळे पोहे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर काय करायचे, पोह्यांमधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि दहा मिनिटांसाठी पोहे हे असेच भिजत ठेवायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का जाड रवा असेल तर मिक्सरला बारीक फिरवून घ्या आणि मग यामध्ये यूज करा. आता याच्यामध्ये मी दोन चमचे दही ॲड करते. शक्यतो दही आंबट घ्या, आंबट दह्याने खूप छान होतो हा नाश्ता. व्यवस्थित सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. हे दही आपल्याला या रव्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे सगळं मिश्रण मिक्स झालं की मग याच्यामध्ये पोहे घालायचे आहेत. पोहे छान असे हाताने मिक्स करून एक साधारण पाच मिनिटांसाठी हे पोहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. हाताने कुस्करून घ्यायचे आहेत आपल्याला. आपण जसं पीठ मळतो कणिक, अगदी त्याप्रमाणे टेक्स्चर होतं याचं. व्यवस्थित सगळं मिक्स करून झालं की मग अर्धा चमचा याच्यामध्ये कलोंजी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. पुन्हा एकदा व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता इथे आपण जसं कणिक मळतो अगदी त्याप्रमाणे हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हाताला तेल लावून घ्यायचं, छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आणि हलकसं हाताने आपल्याला हे प्रेस करून ह्याला मी इडलीसारखा आपल्याला आकार द्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्टली असे राऊंड शेपमध्ये करू शकता. आपण जसे छोटे छोटे लाडू करतो, तिळगुळ करतो, अगदी त्याप्रमाणे सुद्धा तुम्ही करू शकता. तर आता इथे हे सगळ्या मिनी इडलीज तयार करून झालेले आहेत. टोपामध्ये पाणी मी थोडंसं हलकंसं गरम करून घेतलं, त्याच्यावरती ही जाळी ठेवलेली आहे. आता या सगळ्या मिनी इडल्या आपल्याला याच्यावरती ठेवून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने. त्यानंतर काय करायचं, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि झाकण ठेवून एक फक्त दहा मिनिटांसाठी वाफ काढायची आहे. दहा मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता एकदम छान असे हे शिजलेले आहेत. अजिबात वेळ लागत नाही, दहा मिनिटांमध्ये आरामात वाफवल्या जातात या इडल्या. आता आपल्याला याला हलकासा एक तडका द्यायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असं सुद्धा नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता, पण मी इथे हलकासा याला थोडासा तडका देणार आहे जेणेकरून खायला अजून जास्त टेस्टी लागतील. कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडली की मग याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या मधून कट करून घेतल्यात, त्या घालून घ्यायच्या. कढीपत्त्याची पानं घालायची. एखाद दोन मिनिटभर ही फोडणी छान अशी खमंग होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये इडली घालायची, चिली फ्लेक्स घालायचे, चवीनुसार मीठ घालायचं, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि छान असं हे आपल्याला एक पाच मिनिटांसाठी फक्त परतून घ्यायचं आहे. चिली फ्लेक्स टोटली ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर घाला, नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकता.
व्यवस्थित हे सगळं मिक्स करून झालेलं आहे. आता गरम गरम सर्व करूया. तर नक्की ट्राय करून बघा, नारळाच्या चटणीसोबत खूप छान लागतं. सकाळचा एकदम हेल्दी असा हा नाश्ता आहे आणि साधारण एक पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार करून होतो. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर का माझ्या व्हिडिओज रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.